श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हरतालिकाचा उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मु मुलीही व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. अविवाहित महिलांचा चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करतात. अविवाहित महिला ह्या व्रताच्या पुण्यपूर्व फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच ह्या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. हरतालिका व्रत नियोजन करतात. कठोर नियम पालन करणारे ह्या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही, तर दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. हरतालिकेचा उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रतादिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादीचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रव्याचे सेवन करू शकतात. हरतालिकेचे व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूच्या मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिवा पार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी. हरतालिकेला तृ तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि पहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. हा सोळा शिंगाराचा उत असा उत्सव आहे. या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते.
ह्या व्रतामध्ये प्रथम गणेशजीची पूजा का सुरू करावी? मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन न केल्यानंतरच पारण केले जाते. पूजेच्या वेळी सर्वाष्टीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावेत. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. हरतालिकाचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काय कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते असे देखील मान्यता आहे. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे ह्या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजे गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्यास्तानंतर केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातेच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ह्या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच सुरुवात पाळताना तुमचं मन शांत आणि प्रसन्न असावे. अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भारतीय विवाहित स्त्री पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पाळले जाते. त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. ह्या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतो. उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमाचे पालन जरूर करावे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हर हर महादेव.